अंबर इंडस्ट्रीयल मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन यांच्या वतीनं राज्यस्तरीय ह्युमन रिसोर्स इंडस्ट्री समिट या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आलेल्या मान्यवरांचा सत्कार आयोजकांच्या वतीनं करण्यात आला. तसेच यावेळी मान्यवरांनी अधिक माहिती दिली आहे.
आहे त्यांचे एच आर, छोटे जे आपले बिझनेस आहे त्यांचे उद्योजक आणि अ, असे वेगळे वेगळे इन्स्टिट्यूट्स आपले जे आहे, कॉलेजेस आहे, त्यांचे मेन उपा प्रिन्सिपल्स आणि डीन्स ते इथे आज आहे. आणि आपण बघतोय चा- चांगला एक उत्साह, प्रतिसाद सगळ्यांकडून आपल्याला मिळालेला आहे. आणि हा इव्हेंट जो आपला एक धैर्य आहे की छोट्या कंपनींना मोठ्या कंपनीचा जो एक्सपिरियन्स अँड फाय त्यांच्याकडे जो नॉलेज आहे तो आपल्या छोट्या का उद्योजकांना आणि त्यांना मिळावा. प्लस त्याच संघात मोठ्या का उद्योजकांचे जे एच आर आहे त्यांना आणखीन नॉलेज शेअरिंग प्लॅटफॉर्म आणि जे अडचणी आता येत आहेत वेळोवेळी जे अ, आपण बघतोय, तर ते कसे आपण मात देऊ शकतो, त्याच्यासाठी हा जो आज आपण उपक्रम केला आहे, त्याच्यासाठी हा जो प्रतिसाद आपल्याला मिळाला आहे आणि त्याची ओपनिंग आपण आता बघितली, तर मला खात्री आहे दिवसभरात एक चांगला असा एक अ, उपक्रम आपण आयमावर वतीने एच आर लोकांसाठी, ह्युमन रिसोर्ससाठी, उद्योजकांसाठी इथे राबवला आहे आणि मला याच्याने सगळ्यांना खूप फायदा होईल याच्या मला मला खात्री आहे.
किती एच आर्स याच्यात पार्टिसिपेट?
त्याच्यामध्ये दीडशे पार्टिसिपेशन आज आपल्याला इथे नाशिक अ, हून आलेले आहे आणि सगळे अ, मोठ्या कंपनीचे सगळे एच आर आहे आणि अ, त्याबरोबरच उद्योजक पण याच्यामध्ये आहे. काही कॉलेज स्टुडंट्स आलेले आहे जे फायनल इयर ह्युमन रिसोर्समध्ये करताय, त्यांच्या अ, त्यांना पण इथे शिकायला मिळेल, भेटायला मिळेल, मिळायला मिळेल नॉलेज, तर त्याच्यासाठी त्यांनी पण पार्टिसिपेट इथे केलेलं आहे.
सर, पूर्ण दिवसभरात.
आज ह्युमन रिसोर्स जे चीफ को हिंदुस्तान कोको कोलाचे आहे ते मिस्टर शर्मा, जे बँगलोरहून इथे आज आलेले आहे. भारत फोर्ज अ, चे आपले अ, साहेब इथे आलेले आहे, मी चीफ ऑफिसर. त्याच्याचबरोबर आपल्याकडे फोर्स मोटर्सचे पण चीफ आलेले आहे. सिमेन्सचे अ, आ- आपल्याकडे चीफ एच आर जे अ, बँगलोरवरून आलेले आहे आणि त्याचबरोबर लॉ फर्म्स जे आहे मोठमोठ्या, एस डी पुरी लॉ फर्म जी मुंबईची आहे, बापट अँड कंपनी, त्यांचेही इन- अ, जे मेन हेड आहे जे बाप बापट साहेब आणि जोशी साहेब, ते पण इथे आज आलेले आहे आणि ते आपल्याला लॉ रिलेटेड, लीगल रिलेटेड जे जे इश्यूज आहेत ते पण ते इथे सांगणार आहे. त्याचबरोबर कॉलेजेसची जे डीन आहे, ज्याच्यामध्ये आपण म्हणतो की कॉलेजेसमध्ये मुलं आहे पण आपल्या इथे जॉब मिळत नाही आहे, तर जे गॅप आहे ती गॅप कशामुळे आणि कशी भरता येईल आपल्याला, या फोरमच्या माध्यमाने आपण ते पण ॲड्रेस करणार आहोत.
समिट आयोजित केलेले आहे. हा खरोखरच एक स्तुत्य उपक्रम आहे आणि मी त्यासाठी त्यांचं अभिनंदन करतो. आमच्या मी ई एस आय सीचा इन्चार्ज आहे नाशिक सब रिजनचा. आम्ही असो किंवा पी एफचे कमिशनर, गव्हर्मेंटचे जे रिप्रेझेंटेटिव्ज आहेत त्यांना इन्व्हाइट करून they arrange this knowledge sharing session, I can say. यातून एच आर फ्रॅटर्निटी जी आहे आणि इंडस्ट्री जी आहे यांच्याशी आमचे जे काही उद्दिष्ट आहेत, गव्हर्मेंटचे जे काही उद्दिष्ट आहेत, ते आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, ज्याच्याकडून ज्याच्यामुळे इंडस्ट्रीला कंप्लायन्स पार्ट असेल किंवा ई एस आय सारख्या ऑर्गनायझेशनकडून जे बेनिफिट्स मिळवण्याचा पार्ट असेल, या सर्व गोष्टींची चांगल्या पद्धतीनं माहिती मिळेल. आणि मला खात्री आहे की या एच आर समिटमधून इथल्या इंडस्ट्रीला, आयमाला खूप मोठा फायदा होईल.
आज जो H R summit twenty four by AIMA के द्वारा जो हुआ है, यह यह इस टाइप के एक फर्स्ट इवेंट हमने देखा है जो नासिक में हुआ है, H R event, H R summit. और यह एक और एक इतने सारे एच आर्स को और रेपुटेड ऑफ रेपुटेड कॉरपोरेट्स, ये अपने आप में एक अनप्रेसिडेंटेड मूव है फॉर नासिक के लिए। और such type of event will not only help for the institution but for the industries also. And <clears throat> ये इंडस्ट्री इंस्टीट्यूशन टाई अप्स के लिए बहुत ही इम्पोर्टेंट इवेंट है इसमें, और हम चाहते हैं इस टाइप का इवेंट आगे भी होता रहे, हम चाहेंगे।
यावेळी व्यासपीठावर आयमा अध्यक्ष ललित बुब, सरचिटणीस प्रमोद वाघ, बीओपीपीचे chairman D D Gopale, H R समिती चेअरमन धीरज वडनेरे, ई पी एफचे प्रीतम कुमार, ई एस आय सीचे चंद्रकांत पाटील, संदीप फाउंडेशनचे संदीप झा, निपमचे प्रकाश बारी होते. या प्रसंगी आयमा अध्यक्ष ललित बुब यांनी आयमा करीत असलेल्या कामांविषयी माहिती दिली. या प्रसंगी कोको कोलाचे गौरव यावेली, दोनशे उद्योजकांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी उद्योजक आणि एच आर प्रतिनिधींनी आपल्या शंकांचं समाधान करून घेतलं. प्रश्न उत्तरे झाली. याप्रसंगी पॅनल डिस्कशनमध्ये डॉक्टर पोटगंटवार, मनोज शर्मा, एबीबीचे गणेश कोठावदे, सिम्बायसिसचे वंदना सानवणे, के के वाघ कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर नांदुरकर, वकील आदित्य जोशी, वकील देवलालकर, बोस मोटरचे राहुल भागले यांनी भाग घेतला आणि आपला अनुभव शेअर केला. तसेच नाशिक कसे प्रगतीपथावर येईल याविषयी सांगितलंय. दुसऱ्या सेशनमध्ये गुड एच आर प्रॅक्टिस आणि सर्व्हिस सेक्टरमधील शैक्षणिक, बँकिंग, मेडिकल यामधील मानवता हॉस्पिटलचे डॉक्टर राज नगरकर, सुयश हॉस्पिटलचे डॉक्टर हेमंत आओसवाल, डब्ल्यू एन एसचे अरविंद कुलकर्णी यांनी माहिती दिली. यानंतर अवॉर्ड सेरेमनीचं वितरण डेप्युटी लेबर कमिशनर विकास माळी, झेडपी सीईओ आशिमा मित्तल, कंपनीचे जनरल मॅनेजर कथरीन प्रमोद वाघ यांनी याप्रसंगी उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, उमेश कोठावदे, सचिव हर्षद बेले, खजिनदार गोविंद झा, एच आर समितीचे चेअरमन प्रदीप पगार, अविनाश मराठे, मनीष रावल, अभिषेक व्यास, जगदीश पाटील आदी होते.